आज वार्ड क्रमांक सात, आठ, नऊ मध्ये हे आपण साठे साहेबांच्या प्रचारार्थ झंझावात दौरा काढलेला आहे. तर आपल्याला मतदार राजाचा कसा कौल भेटत आहे, त्या संबंधी आपण काय सांगाल?
शंभर टक्के कौल आहे. लोकांनी ठरविलेलं आहे की जन धनशक्तीच्या विरोधात जो जनशक्तीचा जो लढा आहे तो जन जनता जिंकणार आहे आणि एका फकीराला नव्वद टक्के लोकांचा आवाज बनवून आज विधानसभेमध्ये पाठविणार आहे. लोकांनी पूर्णपणे ठरविलेलं आहे, त्याच्याबद्दल आता कुठेही शंका कुशंका राहिलेली नाही. फक्त आता एक शिक्कामोर्तब लोक विचार करीत आहेत की कधी वीस तारीख येते आणि कधी आम्ही मतदान करून त्या गरीबाला विधानसभेत पाठवितो, अशा पद्धतीची लोक भावना झालेली आहे आणि तशा पद्धतीचा प्रत्यय आम्हाला ह्या रॅलीतून दिसत आहे.
या वार्डाच्या नगरसेवक तथा नगराध्यक्ष सीताताई बनसोड आहेत. तर मॅडम, आपण काय सांगाल, आपल्या वार्डामधून हा प्रचार दौरा चालू आहे?
माझ्या वार्डामध्ये अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. ह्या सगळ्या माझ्या वार्डातल्या महिला भगिनी आहेत आणि सगळ्यांनी सगळ्यांनी एकमुखाने निर्णय घेतलेला आहे की आदरणीय पृथ्वीराज साठे साहेब यांना निवडून देऊन, प्रचंड बहुमताने निवडून देऊन त्यांना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. आणि आजच यांनी या ठिकाणी एक पहिली दोन तोफ वाजवून साठे साहेबांचा विजय डिक्लेअर केला आहे. अशा पद्धतीचं ह्या सगळ्या मायमावल्या ज्या की आदरणीय साठे साहेबांवर प्रेम करणारे आहेत, त्यांना भाऊ मानणारे आहेत, सर्वसामान्य घटकातले आहेत आणि त्यांना आता साठे साहेब म्हणजे आम्हीच आमदार असल्याच्या भावना निर्माण होत आहेत. त्याच्यामुळे अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद माझ्या वार्डामधून त्यांना आहे.
साहेब, आपल्याला एक छोटासा प्रश्न आहे की केज नगरपंचायतची एक हत्ती सत्ता आपल्याकडे आहे. जर साठे साहेबांचा विजय जर झाला तर केज शहरामध्ये कोणत्या प्रश्नावर आवाज उठून पहिली योजना राबवली जाईल?
ज्या ज्या गोष्टीचा आम्ही यापूर्वी विचार केला आहे, लोकांनी ज्या गोष्टीचं स्वप्न बघितलेलं आहे त्या स्वप्नातले सगळे प्रश्न मार्गी लागणार आहेत, त्याबद्दल काही दुमत नाही.